राधानगरी धरण परिसरात मुसळधार पाऊस, पाच गेट उघडले एका तासात. राधानगरी धरणाचे स्वयंचलित पाच गेट एका तासात उघडले असून तर यापूर्वी दोन दरवाजे ओपन होते, असे एकूण सात गेट ओपन झाले असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
राधानगरी धरण परिसरात मुसळधार पाऊस लागत असल्याने राधानगरी धरणाचे आज बुधवारी पहाटे 4 वाजून 50 मिनिटांनी गेट क्रमांक 5 उघडला. पहाटे 4 वाजून 53 मिनिटांनी गेट क्रमांक 3 उघडला. पहाटे 5 वाजून 16 मिनिटांनी गेट क्रमांक 4 उघडला. पहाटे 5 वाजून 33 मिनिटांनी गेट क्रमांक 1 ओपन झाला आहे. पहाटे 5 वाजून 55 मिनिटांनी गेट क्रमांक 2 ओपन झाला. असे एकूण 5 स्वयंचलित दरवाजे 1 तास 5 मिनिटात ओपन झाले आहेत. यापूर्वीचे 2 स्वयंचलित दरवाजे ओपन झाले होते. तसेच एकूण 7 स्वयंचलित दरवाजे ओपन झाले आहेत. धरण परिसरात 172 मिलीमीटर पाऊस झाला तर धरणाची पाणी पातळी 347.70 फूट व पाण्याचा साठा 8040.88 दशलक्ष घनफूट. आज सकाळी 6 वाजता 172 मिलीमीटर पाऊस झाला तर 1 जून ते 31 जुलै अखेर 3752 मिलीमीटर पाऊस झाला. धरणातून 10,000 क्युसेस व BOT विद्युतगृहातून 1500 क्युसेस असा 11,500 क्युसेस भोगावती नदीपात्रामध्ये विसर्ग होत असल्याने पडळी व पिरळ या पुलावर पाणी आल्याने या महामार्गाची वाहतूक बंद झाली. नदीकाठच्या लोकांनी पावसाचा जोर वाढत असल्याने नदीपात्रामध्ये पाण्यामध्ये वाढ होत असल्याने सावधगिरी बाळगावी असं आवाहन भोगावती पाटबंधारे खात्याकडून सांगण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.